Hello everyone, welcome back to my channel. तर जसं की तुम्ही पाहताय, माझा चेहरा खूपच tan झालेला आहे आणि माझी केसांचीसुद्धा हालत खूपच खराब झालेली आहे. चला तर मग स्वतःला थोडं पॅम्पर करू. मी एक 2-3 दिवसांपूर्वी वॉटर पार्कला गेले होते आणि त्या पाण्यामुळं, तिथल्या क्लोरीनच्या पाण्यामुळं ना माझी स्किन आणि माझे केस खूपच खराब झालेत आणि माझी स्किन तर खूपच tan दिसतीये. तर चला मग थोडी आपण स्वतःसाठी सेल्फ केअर घेऊ. तर पहिल्यांदा मी आपलं नॉर्मली जे खोबरेल तेल आहे ते मी चेहऱ्याला, आपल्या केसांना लावून छान असं मसाज करते आहे, जसं की तुम्ही पाहताय. आणि रूट्सना वगैरे मी सगळीकडे तेल लावून घेते आहे आणि एकदम छान असा मसाज करते आहे. त्यामुळे मला रिलॅक्ससुद्धा खूप वाटतं आहे. आणि त्याचबरोबर आपले जे बेबी हेअर्स असतात ना, त्यांनासुद्धा मसाज करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या मसाजसाठी आपण रोजच्या म्हणजे जे आपली गडबड असते त्याच्यातून फक्त एक 10 मिनटं काढले ना तर केसांसाठी खूप चांगलं आहे. केसांना फक्त आपण ऑइलिंग आणि वॉशिंग जर व्यवस्थित केलं ना तर आपले केस खूप हेल्दी राहण्यासाठी मदत होते. जास्त काही एक्सपेरिमेंट करण्याचीसुद्धा केसांवरती गरज नसते. त्यामुळं आपण ऑइलिंग आणि वॉशिंग जर व्यवस्थित ठेवलं ना तर आपले केस खूपच छान राहण्यास मदत होते. हा माझा एक्सपिरियन्स आहे, कारण मी केसांना असं वेगळं काही जास्त नाही करत, पण ह्या साध्या घरगुती फक्त मसाजने ना केस आपले खूप खूप अतिशय छान होण्यास मदत होते. तर माझा आत्ता मसाज झालेला आहे, हेअर मसाज. मी माझे केस जे आहेत ते वरती टांगून घेते. तर आपण आता स्किन केअरकडे, आपला जो चेहरा आहे त्याच्या केअरकडे थोडं स्टार्ट करू. तर मी हात छान असे वॉश करून घेतलेले आहेत आणि मग त्या चेहऱ्यालासुद्धा खोबरेल तेलाने मसाज करते आहे. तर ह्या मसाजाने ना आपल्याला खूप रिलॅक्स फील होईल आणि चेहरासुद्धा ना खूप आपली चेहऱ्याची जी स्किन आहे ती खूप बाउन्सी व्हायला मदत होईल. मी जसं मसाज करते आहे तसं एकदम नॉर्मल, जास्त काही करण्याची कुठल्याच गोष्टीला गरज नसते. पण आहे ते आपण ज्यावेळी ना छान ठेवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी एक्स्ट्रा काही करण्याची किंवा हे करण्याची काही गरज नसते. जसं की मी इथं केलं आहे बघा, छान असा मसाज केला आहे, भुयांचा वगैरे ॲब्रोजचा वगैरे मसाज करते आहे. आणि आपल्या सर्क्युलर मोशनमध्ये आपल्या डोळ्यांचा जो एरिया आहे तिथं आपण नेहमी म्हणजे आपलं दुर्लक्ष होत असतं, पण इथे मी त्याची काळजी घेतली आहे आणि एकदम जेंटल असा मसाज केलेला आहे डोळ्यांच्या भोवती. त्याच्यानंतर मानेलासुद्धा तो मसाज केला आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपण जे प्रोडक्ट चेहऱ्याला लावतो किंवा चेहऱ्याला जो काही मसाज वगैरे देतो ना, तो आपण मानेला सुद्धा करणं तितकंच महत्त्वाचे आहे. कारण ह्या दोन्ही गोष्टींना इवन दिसणं खूप महत्त्वाचं, नाही तर मान खूपच खराब दिसते बघा.
तर त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मी ऑइलिंग वगैरे झाल्यानंतर मसाजसाठी तुम्ही कोणतीही क्रीम वापरू शकता, ऑइल वापरू शकता किंवा मसाज क्रीम वगैरे अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर त्याचबरोबर इथं मी एक आयुरचं क्लिन्झिंग मिल्क यूज केलेलं आहे, जे की मी नेहमी वापरते. त्यांनीसुद्धा छान असा मसाज करते. हे जे क्लिन्झिंग मिल्क आहे ते खूप छान आहे बघा. रेग्युलर बेसिसवर मी हेच यूज करत असते आणि त्याच्यामुळं सगळ्या चेहऱ्याला आणि मानेला सगळीकडे मसाज करून घेतला आहे आणि कॉटनच्या साहाय्याने ही जे क्लिन्झिंग मिल्क आहे ते मी रिमूव्ह केलेलं आहे. तर ह्याच स्टेजला आपल्याला खूप छान असं चेहऱ्यावरती म्हणजे डर्ट ऑइल, जे डर्ट ऑइल आहे ना ते सगळं क्लीन झालेलं आहे चेहरा माझा. त्याच्यानंतर मी आता एक स्क्रबर घेणार आहे. हिमालयात orange tan removal face scrubber म्हणून आहे, तो मी यूज करते. कारण हा यूज केल्यानंतर मला ह्याचा इफेक्ट खूप छान जाणवतो. त्यामुळे माझी आत्ता सध्या तरी स्किन खूपच खराब झालेली आहे, tan झालेली आहे आणि त्यासाठी मी हा यूज करते आहे. मी हातावरती तो स्क्रबर घेऊन त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स केलं आहे आणि चेहऱ्याला छान असं स्क्रब करून घेते आहे. माझ्या गालावरती सगळीकडं मी लावून घेतलं आहे, कपाळावरती वगैरे लावून थोडं थोडं पाणी घेऊन ना मी सगळीकडं मानेला वगैरे छान असं स्क्रब करते आहे. तर आपल्याला नाकावरती, हनुवटीच्या एरियाला आणि ओठांच्या बाजूला असे व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स होतात बघा. तर त्यामुळे ना आपण त्याच्या म्हणजे नोजला वगैरे छान असा मसाज इथं दिला ना तर हे सगळं रिमूव्ह होण्यासुद्धा ह्या स्टेजला आपल्याला खूप मदत होते. आणि त्यामुळे मी सगळीकडे माझ्या चेहऱ्यावरती वगैरे स्क्रबरनी छान असं स्क्रब करून घेते आहे आणि त्याचबरोबर मानही छान अशी स्क्रब करून घेते आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय. तर थोडं थोडं पाणी घेऊन ह्या सगळ्या एरिया, चेहऱ्याचा सगळा एरिया छान असं स्क्रब करून घ्या. बघा, रोजच्या मी जास्त काही स्टेप्स इथे सांगितलेल्या पण नाही आहेत. मग ह्या सगळ्या स्टेप्स ज्या आहेत त्या रेग्युलरच्याच आहेत आपल्या. तर ह्यासाठी तुम्ही एक थोडा वेळ जरी दिला किंवा आठवड्यातनं एकदा जरी हे छान असं स्क्रब वगैरे सगळं स्किन केअर केली ना तर आपली स्किन खूप छान राहते बघा. तर तुम्ही नक्की ह्या सगळ्याचा यूज करून बघा. आणि आता बघा माझा चेहरा किती छान दिसतोय, सगळं म्हणजे फ्रेश फील होतं आहे मला. आणि त्याच्यानंतर मी सगळीकडे मॉइश्चरायझर अप्लाय करून घेते आणि ते सगळे माझ्या चेहऱ्यामध्ये मी मुरवून घेते आहे. तर त्याच्यानंतर मी ज्यावेळी माझं मॉइश्चरायझर अप्लाय करते आहे ना त्यावेळी माझी स्किन मला फील खूप बटरी अशी फील होती आहे. खूप छान वाटतं हे मॉइश्चरायझर लावताना, कारण त्याच्या ह्याच वेळेला आपल्याला जो आपण जे काही आता स्टेप्स फॉलो केलेले आहेत त्याचा इफेक्ट जाणवतो आहे बघा. तर तुम्ही ना हे जो मी रुटीन तुम्हाला सांगितलेलं आहे हे तुम्ही नक्की फॉलो करा. आणि खरंच माझी स्किन आत्ता इतकी छान झालेली आहे की मला सारखं हात लावावंसं वाटतं आहे. आणि त्यानंतर डोळ्याभोवतीचा एरिया आपण नेहमी मिस करतो, तर डोळ्याभोवतीच्या एरियालासुद्धा मॉइश्चरायझरनी नेहमी जेंटली मसाज करा, त्याच्यामुळे खूप छान इफेक्ट होतो. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा.